चौथ्यांदा विजय व्हायचंय त्या विधानाकडे कसं बघताय तुम्ही जोरदार बाबा मैदानामध्ये आहे तुमचे ठाण्यामधून हे फार रंगतदार लढती पाहायला मिळतात शिवसेना मागच्या वेळापेक्षा जास्त जागा जिंकेल असं वाटतंय का आपल्याला नक्कीच वाटते आता जेवढ्या आम्ही योजना आता ते, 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 ते आता राबल्या आहेत आपण पण तेवढ्या सगळ्या महिलांचं असेल महिने ते पण जोरदार आहे आणि तुम्ही बघा जिकडे जिथे पण आता आम्ही एवढे प्रचार पाहिले तिथे सगळ्या महिला परत त्याचबरोबर त्या घरातले जेवढी फॅमिली मिळते ते सगळी खुश आहे कारण की डेव्हलपमेंट पण जिथे आणि अडीच वर्षामध्ये डेव्हलपमेंट पण तेवढेच झालेले आहे लाडकी बहिणी किती फायदा या सरकारला होऊ शकतो पुन्हा येण्यासाठी खूप जोरदार प्रतिसाद मिळू शकतो कारण की अशी हो योजना कधी राबवली नव्हती ही पहिल्यांदा अशी झाली की शिंदे साहेबांनी आणि आपल्या महायुती सरकारने फुल सपोर्ट मध्ये ही योजना आणलेली महिला खूप खुश आहेत मुंबईचे पालकमंत्री होते दीपक भाई यांनी त्यांचं मुंबईत सुद्धा मोठं काम केलंय कोकणात सुद्धा काम केलंय कसा फायदा होऊ शकतो अगदी शिंदेच्या शिवसेनेला किंवा महायुतीला जोरदार फायदा होणार शिंदे साहेब आणि दीपक भाईंचं नातं वेगळं आहे जेव्हा हे सरकार येण्यासाठी दीपक बाईंचा मोठा मोलाचा वाटा होता असंही काल त्यांनी भाषणात म्हटलंय बरोबर काय वाटतं भाई किती या ठिकाणी विजय होऊ शकतो आता ती डिक्लेअर नाही करा पण आम्हाला माहिती आहे खूप जोरदार मताधिक्याने आम्ही महा सरकारला मत पडणार आहेत कारण की ह्या सरकारने खूप खूप काही केलेलं आहे महिलांसाठी असो किंवा हॉस्पिटल असो खूप योजना आणलेल्या आहेत मुलींसाठी पण खूप काही के केलेलं आहे म्हणून यंदाना हे सरकार आपलं जोरदार की लोक पण चेंज बघतायत त्यांना पाहिजे पुढे डेव्हलपमेंट पाहिजे आणि सेक्युरिटी पण पाहिजे त्याचबरोबर हे अडीच वर्षांमध्ये एवढं झालेलं आहे आता पुढच्या अजून पाच वर्षात ही महिला आम्हाला पुढे आणून देणार आहेत